सांगोला तालुक्यातील मरवडे येथील छत्रपती परिवार व ग्रामपंचायतीच्या वतीने वृक्ष लागवड व संवर्धन मोहीम राबवण्यात आली आहे. मरवडे येथील छत्रपती परिवार व ग्रामपंचायतीच्या वतीने वृक्ष लागवड व संवर्धन मोहीम हाती घेतली आहे. विविध टप्प्यामध्ये ही लागवड करण्यात आली आहे. यावेळी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार भारत भालके यांनी मरवडे ग्रामस्थांचे या उपक्रमाबद्दल कौतुक करत झाडे जगली तर आपण निरोगी राहू असे मत व्यक्त केले आहे. भगीरथदादा भालके, पंचायत समितीचे सदस्य नितीन पाटील, ईश्वर गडदे, गटविकास अधिकारी RR Jadhav, Dattatray Pawar, Chhatrapati परिवाराचे संस्थापक अध्यक्ष सुरेश पवार, सरपंच ताईबाई मासाळ, उपसरपंच हनुमंत शिवशरण, साधना जाधव, लक्ष्मी जाधव, निर्मला पडवळे आदी मान्यवरांच्या हस्ते 250 वृक्ष लागवड करण्यात आली. गावातील शासकीय कार्यालयासमोर नियोजित बालोद्यान, विविध गावांना जोडणाऱ्या रस्त्यावरती वृक्ष लागवड करण्यात आली आहे. मरवडे ग्रामस्थ व पर्यावरणप्रेमींनी वृक्ष संवर्धनाची शपथ घेतली आहे.